सांगवी पाटण येथे अवकाळी वादळी वाऱ्याने मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आले आहे. तरी नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे. आष्टी तालुक्यातील सांगवी पाटण येथे अवकाळी वारे आणि पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची घटना आज रविवार दिनांक 28 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता घडली आहे. यावेळी कोंबड्यांचे पोल्ट्री फार्म उद्ध्वस्त झाले आहेत. विजेचे खांब पडले आहेत. यामध्ये सुमारे 600 कोंबड्या मरण पावल्या आहेत. शेख बशीर दगडू असे मयत कोंबड्या मालकाचे नाव आहे. त्यांच्या पोल्ट्री फार्मवरचे 22 पत्रे उडून गेल्याने ही दुर्दैवी घटना घडली आहे. तसेच या भागातील अनेक विजेचे खांब आणि विद्युत तारा रस्त्यावर पडल्या आहेत. अनेक लिंबाची खांबे उन्मळून पडले आहेत. तसेच फळबागांचे देखील मोठे नुकसान झाले असून तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी देखील शेतकरी वर्गातून केली जात आहे.
मस्त नुकसान झालंय आता, पण गारानं आपलं कुठं जायचं असं होतंय ना. आंब्याचं आता इतका मोठा आंबा ढिगारा आहे खाली, त्याचा काय उपयोग आहे? लिंबूची झाडं मोडलीत तर काय करावं आता? खांबले पडलेत, मोडूनच पडलेत आणि त्याच्यातून इकडे तिकडे जाता येईना, आम्हासारख्याला बे वाटतंय. बरं चारा आणायचं तर ते बे वाटतंय. अचानक करंट जर आला तर काय करावं?